आणि आत्ता जे मी करते यशोधरा सरनाईक, आमची मालिका मुलगी पसंत आहे हा हार्डकोर सिनेमा आहे. याच्यात लव्ह स्टोरी आहे, याच्यात फॅमिली ड्रामा आहे, याच्यात हाय एंड ड्रामा आहे आणि मी वाईट भूमिकेत आहे. ही मुळात वाईट आहे, ॲम्बिशियस आहे, कनिंग आहे. ब्लॅक हा element, if you look at it also, की कॉस्ट्युम्समध्ये पण आम्ही ना खूप ब्लॅक यूज केलं आहे. It could be the blouse, it could be the finger ring, it could be the टिकली, it could be my sari, black element खूप यूज केलं आहे, कारण this is a black character. खूप चांगली माणसं तिच्या अवतीभोवती आहे, पण ती वाईट आहे. आणि आपल्या गोष्टीचं मॉरल ऑफ the story हीच आहे की it's goods will win over evil. So वाईटावर नेहमीच चांगली प्रवृत्ती विजय मिळवते आणि तेच होईल. पण येस, जोपर्यंत वाईट खूप वाईट होत नाही, तो जो प्रवास आहे तो खूप रंजक असणार आहे आणि I am sure तो तुम्हाला बघायला खूप मजा येणार आहे.
ती वाईट कॅरेक्टरमध्ये आहे.
मॅम
कॅरेक्टर इथे वाईट म्हणून हे केलेलं आहे, पण ती खरीखुरी खूप चांगली आहे, म्हणजे अगदी विरुद्ध आहे. इथलं वातावरण तुम्ही बघाल ना आमच्या सिरियलच्या इथे येऊन, इतकं हसत खेळत आणि सुरेख वातावरण असतं. म्हणजे आमचे डिरेक्टर सुद्धा इतके चांगले आहेत, सुश्रुत भागवत, की ते हसत खेळत ठेवतात. कुणावरही असं बॉदरेशन नसतं की कुठल्याही गोष्टीचं, की आता तुम्हाला जाऊन काहीतरी करायचं आहे वगैरे. आम्हाला वाटतच नाही आम्ही काम करतोय म्हणून. आम्हाला वाटतं आम्ही सहज इथे हे करतोय, गप्पा गोष्टी करतोय आणि तिथे जाऊन आम्ही हे करतो, काय म्हणा, सीन करतोय, बस कळतही नाही आम्हाला.
सीन करतो तर कळतच नाही खरं काय आणि खोटं काय. हो ना.
आणि ही इतकी सांभाळून घेते ना सगळ्यांना, प्रचंड सांभाळून घेते. म्हणजे त्यामुळे वातावरण इतकं छान राहतं. कुठेही तिला इगो नाही आहे किंवा कुठेही मीपणा नाही आहे असा की मी कोणतरी मोठी आहे, मी आत्तापर्यंत इतक्या सिरियल्स केल्या. वाटतच नाही तिच्याबरोबर काम करत असताना. अगदी नकळत
नाही, ॲक्च्युली आम्ही अख्खा दिवस खूप बिझी असतो, कारण अभी क्या खाएंगे, त्यामुळे आम्हाला बाकी काही वाद विवाद वगैरे करायला वेळच मिळत नाही, कारण आम्ही सगळे फूडी आहोत.
ह्याच्या खरंय.
आणि सकाळपासून स्पेशली आमच्यावर आमच्या दिग्दर्शकाचा आशीर्वाद असल्यामुळे ते सकाळी 8 वाजल्यापासून खाण्याबद्दल विषय सुरू करतात आणि तेच आम्हाला इतकं खायला घालतात की आता हा मालिकेचा जसा प्रवास होईल I don't know.
I think it's a beautiful team work आणि I am sure ते एपिसोड बघताना पण तुमच्या लक्षात येणार आहे की एक पॉझिटिव्ह टीमवर्क मुळे एखादी इंटरेस्टिंग मालिका कशी आणखीन इंटरेस्टिंग होऊ शकते. आणि येस, माझ्यासाठी आणखीन एक स्पेशल म्हणजे I have a new pair, वेगळा पेअर. म्हणजे आता मागच्या इथे मी श्रीरंग देशमुख बरोबर काम करत होते, त्याच्या आधी पण आधीच्या मालिकेत सुद्धा मी त्याच्याबरोबर काम केलं होतं. So I have a new husband, Uday Dada. So मी त्याचं काम खूप बघितलेलं आहे आणि मला जेव्हा कळलं की उदय दादा करतोय, so I was also excited because it's always a pleasure to understand and work with new actors. नवीन कलाकारांबरोबर काम केलं की आपल्याही कामात थोडा फ्रेशनेस येतं. म्हणजे आता हिच्याबरोबर सीन करताना किंवा माझा दुसरा मुलगा आहे, आणखीन हिची जी बहीण दाखवली आहे, उदय दादा, यांच्याबरोबर काम करताना ॲक्च्युली शीतलताई आणि मी पण खूप दिवसांनी काम करतो एकत्र.
हो, बऱ्याच वर्षांनी काम.
सो एक गिव्ह अँड टेक ना, एक वेगळा गिव्ह अँड टेक असतो. सो I think तो प्रोसेस पण आत्ता मी खूप एन्जॉय करते की working with different actors.
Sheetal ma'am, माझा प्रश्न.
थोडीशी खाष्ट म्हणायला हरकत नाही.
म्हणजे माझी आई असते हा ती.
<laughs> म्हणजे मी अति महत्वाकांक्षी आणि अतिश्रीमंत अशा माणसाची बायको आहे आणि ही माझी मुलगी आहे आणि ही आपल्या बापावर गेली आहे, त्यामुळे ती सुद्धा तशीच आहे. पण मी अतिशय साधी, श्रद्धाळू, म्हणजे चांगुलपणावर विश्वास ठेवणारी, नातेसंबंध जपणारी अशी बाई आहे. आणि हा माझा जावई, हा जावई याच्याबद्दल मला सहानुभूती आहे अतिशय. यांच्याबरोबर पण मी काम केलेलं आहे. हे अतिशय चांगले आर्टिस्ट आहेत. <laughs> बरं,
पण मला वाटतं की शीतलताईच्या कॅरेक्टरचा एज असा आहे की ती खूप सात्विक, सोजवळ वगैरे आहेच, बट एवढं मोठं प्रस्थ जे आहे, जे प्रॉबेबली माझ्या वडिलांनंतर मी सांभाळलेलं आहे, तिथे पाय रोवून ती उभी आहे. म्हणजे माझ्या अगेन्स्ट किंवा मला दोन शब्द सुनावणारी कोण व्यक्ती जर असेल या पृथ्वीवर,
मी आश्रित आहे. मी म्हणजे जवळजवळ हिच्याकडे राहते मी, म्हणजे हिच्या आश्रयाला आहे मी. पण ही माझी मुलगी असली आणि ही जर चुकली तर खडे बोल सुनवायची माझी तयारी असते. मुलगी म्हणून मी ती गप्प बसत नाही, तिला खडे बोल सुनावते. आणि ती जेव्हा गरिबाघरची सून घरात आणायचा म्हणजे आणू नये याच्यासाठी प्रयत्न करत असते, तेव्हा पण मी तिला समजावून सांगायचा प्रयत्न करते, पण ती ऐकत नाही, तेव्हा माझा नाईलाज होतो. हे जरी खरं, हां, ही कुठलीच गोष्ट माझी ऐकत नाही, तेव्हा माझा नाईलाज होतो.
ऐकत मी नाहीच.
पण जेव्हा ती हा गुन्हा करते आणि तो आम्हाला सगळ्यांना भोवणार असतो, तेव्हा मी हिच्या बाजूने उभी राहते की न्यायाच्या बाजूने उभी राहते, हे तुम्ही मुलगी पसंत आहे मध्ये बघालच आता. <laughs>
येतोय का रे आवाज? बॉईजचा मोठा ग्रुप आहे इथे, हेडेड बाय उदय दादा. हां.
खरं सांगायचं तर अगदी बरोबर ओळखलंस तू.
<laughs> संग्राम ऐकतोय ते?
अरविंद हे कॅरेक्टर म्हणजे मिडल क्लास, पण अशा काही गोष्टी घडतात की ज्यामुळे यशोधरा म्हणजे हर्षदाजी यांच्याशी माझं लग्न होतं आणि त्यानंतर मला कल्पना आहे की ही बाई अतिशय गर्विष्ठ, स्वतःचा हट्ट पूर्ण करण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकते. पण अशा काही गोष्टी घडतात की हिच्याशी माझं लग्न होतं, कारण मी मनापासून तिच्यावर प्रेम करत असतो आणि हट्ट पूर्ण करण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो. पण ह्यात महत्त्वाचं म्हणजे मुलंही तिच्या बाजूने आहेत. मी इनडायरेक्टली त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतोय, पण त्यांना ते कळत नाही. आईवर त्यांचं इतकं प्रेम आहे, पण मुळात आई कशी आहे हे दोघांनाही माहीत नाही आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला साथ देणारी आमच्या सासूबाई, ज्यांना जावई कसा आहे ते माहिती आहे, आपली मुलगी कशी आहे ते माहिती आहे. तर ह्यामध्ये एकच आहे की अशा काही गोष्टी घडतात की ह्या लेवलला गेल्यानंतर यशोधराच्या हातून अशा काही गोष्टी घडतात की त्याचे परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतील, हे मला कळलेलं असतं. त्यामध्ये हेच बघायचं की अरविंद आता बायकोवर मनापासून प्रेम करतोय म्हणून तिच्या बाजूने जातोय की सत्याची बाजू धरतोय. तर ह्या लेवलला हे कॅरेक्टर आहे आणि बाकीचं काही बोलायची गरज नाही, सगळंच बोलून झालेलं आहे. अतिशय उत्कृष्ट ग्रुप, चांगलं प्रोडक्शन हाऊस, आमचे डिरेक्टर सुश्रुत भागवत. म्हणजे आम्ही इथे येतो तेव्हा कुठलीही बोंबाबोंब काहीही नसतं, व्यवस्थित काम होतं, सगळे सीन व्यवस्थित कटिंग, त्याचं जे काही सगळ्या ज्या टेक्निकल गोष्टी आहेत त्या पूर्ण होतात शांतपणे,
आणि शांतपणे होतं. कुठेही आरडाओरडा नाही, कुठे काही नाही.
काही नाही. त्यामुळे काम करायला खूप मजा येते.
खूप मजा आहे.
संग्राम, कॉंग्रॅच्युलेशन. आणि Yes.
Thank you. आधी मी यासाठी सन मराठी, पॅनोरमा पिक्चर्स, आमचे creative director Sandeep Shinde, Paresh sir आणि आमचे डिरेक्टर सुश्रुत सर यांचे आभार मानतो, कारण मी सलग 2 वर्ष मायथो आणि हिस्टॉरिकल करत होतो आणि त्यानंतर बऱ्याचदा कास्ट करताना असं होतं की नाही, 2 वर्षांनी मायथो केलं, हिस्टॉरिकल केलं तर जरा सोशल नको, लोकांच्या मनात ती इमेज असेल अजूनही, तर आता इतक्यात नको याला सोशल रोलमध्ये कास्ट करायला, असं होतं. पण या कशाचाही विचार न करता या सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला या भूमिकेसाठी कास्ट केलं, म्हणून त्यांचे आभार. येस, माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं, कारण मी 2 वर्ष मायथो आणि हिस्टॉरिकल करताना मस्करी ते म्हणायचो की मी 2 वर्ष झाले फोनकट पण शूट केला नाहीये साधा. तर ते चॅलेंजिंग होतं सगळंच आणि अजूनही चॅलेंजिंग आहे. लुक सडन चेंज आहे आणि नॅचरल आपण सोशल काम करतो तसं काम करायचं आहे, पूर्ण परफॉर्मन्स स्टाईल चेंज होऊन जाते, त्यामुळे ते ॲज अन आर्टिस्ट माझ्यासाठी चॅलेंजिंग आहे. पण तितकीच ती प्रोसेस मजेदार आहे. मला आठवतंय मी सुश्रुत सरांना सारखं सांगायचो की सर माझं पण वर्कशॉप घ्या, मला पण सांगा कसं होत आहे, काय चाललंय, कारण माझा मला अजून अंदाज येत नाहीये. तर तो अजूनही खरं येत नाहीये आणि एपिसोड टेलिकास्ट होतील त्यानंतर तो अंदाज येईल. बट येस, he process खूप एन्जॉय करतोय.
आपण भेटूच आता सगळे. पण thank you, आभार. आणि नवीन शो आहे, आम्हा सगळ्यांनाच प्रमोशनची, शो लोकांपर्यंत पोचावा याची गरज असते आणि हे तुमच्यापेक्षा जास्त कोण करू शकतो. So whichever way you want to promote the show, कुठल्याही वेळेला तुम्हाला want to meet all actors, तर we are there all set to promote the show पुढची 5-6 वर्ष. Okay, so please feel free to visit the set any time आणि we are there with you. आणि कमाल तुमच्यामुळे आधी शो लोकांना कळू दे. तुम्ही दाखवलात तो शो डिजिटल मीडियावर, प्रेसमध्ये, की लोक आपोआप त्याच्याकडे वळतील. So thank you.
तुम्ही बघितलात की तुम्हाला.